गेल्या तीन वर्षामध्ये या राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आहे, अजित पवारांचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न काय झाला याची कल्पना आपल्याला या ठिकाणी आहे. मनोज जरांगे अंतरवाली सराटीमध्ये शांततेनं आंदोलनाला या ठिकाणी बसले होते, त्यांच्यावर लाठीमार कुणी केला? लाठीमार कुणी केला? गोळीबार कुणी केला? आता हे कुठल्या तोंडाने मराठा समाजाची मतं मागायचं काम करतायत. मराठा समाजानं पण एकसंघ राहिलं पाहिजे, मराठा समाजानं आपली ताकद दाखवली पाहिजे. आम्ही मराठा असाल तर या भाजपला घरात बसवल्याशिवाय गप्प बसणार नाही, ही भूमिका आम्हाला या ठिकाणी घ्यावी लागेल. आज मराठा ओबीसी वाद या महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. मराठा आणि ओबीसी समाज हा गुन्ह्या गोविंदाने राहत होता, परंतु या भाजपने मराठा आणि ओबीसी वाद केला, तो त्यांना बास नव्हता, म्हणून आता धनगर समाजाला या ठिकाणी वादाला काम या ठिकाणी केलं. धनगर समाजासारखी फसवणूक करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. दोन हजार चौदाची इलेक्शन आपण आठवा, देवेंद्र फडणवीसांचं सोलापुरातलं भाषण आपण ऐका, त्या भाषणामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावतो. आज दहा वर्ष झाली कुठलाही प्रश्न या ठिकाणी मार्गी लागणार नाही. ह्यांचा नीती आहे फोडा आणि या ठिकाणी राज्य करा. जे ब्रिटिशांनी केलं तेच भाजप या ठिकाणी करताय.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.